आज आपण इयत्ता नववी आरोग्य व शारीरिक शिक्षण नोंदवही यामधील प्रकरण दुसरे योग याचा स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, कंसात दिलेल्या शब्दांपासून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. संस्कृत भाषेतील युज या धातूपासून योग हा शब्द बनला आहे. प्राणवायू हा शरीर व मनस्वास्थ्याकडून समाधीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. श्वसन व्यवस्थेत सुधार झाल्याने रक्तातील अष्टांग योग प्रमाण वाढते. गुडघेदुखीचा त्रास असल्यास वज्रासन करू नये. पाठीचे पोटाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी धनुरासन हे उत्तम आसन आहे आणि श्वसनाचे नियंत्रण किंवा नियमन करणारे प्राणायाम हे एक योगिक तंत्र आहे. दुसरा प्रश्न आहे, जोड्या लावा. यामध्ये पहिलं आहे योग आणि याची जोडी पाहूया, जीवनशैली. दुसरा आहे श्वास रोखून धरणे, कुंभक. तिसरा आहे मंत्रोच्चार, ध्वनी तरंग आणि शेवटचा आहे पद्मासन, ध्यानात्मक स्थिती. पुढचा प्रश्न आहे, पुढील चित्रातील कृती कोणती ते ओळखून लिहा. पहिलं आहे त्रिकोणासन, दुसरं अनुलोम विलोम आणि शेवट आहे भूधारासन. अशा प्रकारे आपल्याला कृती ओळखून उत्तर लिहायचं आहे. प्रश्न दोन आहे, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. योग म्हणजे काय? योग म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांना जोडून एकाग्र करून ज्ञान, लक्ष आणि मोक्ष प्राप्त करणे होय. यामधील दुसरा प्रश्न पाहूया, स्वरयंत्राचे कार्य सुधारण्यासाठी कोणता प्राणायाम उपयुक्त आहे? याचं उत्तर आहे भ्रामरी प्राणायाम. तिसरा प्रश्न आहे, प्राणायामाच्या कोणकोणत्या क्रिया आहेत? श्वास घेणे, घेतलेला श्वास रोखून धरणे, श्वास सोडणे या प्राणायामाच्या क्रिया आहेत. आणि चौथा प्रश्न आहे, सूर्यनमस्कारामुळे व्यक्तिमत्वाला काय फायदा होतो? तर व्यक्तिमत्व सूर्याप्रमाणे तेजस्वी, निर्मळ, प्रसन्न होते. आता पाहूया प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, महर्षी पतंजली यांनी लिहिलेल्या ग्रंथाच्या वैशिष्ट्यांबद्दल लिहा. उत्तर आहे, महर्षी पतंजली यांनी पातंजल योगसूत्र या ग्रंथाद्वारे दिलेली योग ही सर्व जगभरात अमूल्य देणगी आहे. यामधील दुसरा प्रश्न आहे, अष्टांग योगाच्या आठ अंगाविषयी थोडक्यात लिहा आणि याचं उत्तर पाहूया. याचं उत्तर सविस्तर येथे तुम्हाला लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तिसरा प्रश्न आहे, अष्टांग योग केल्याने कोणते फायदे होतात आणि या प्रश्नाचं उत्तर लिहूया. अष्टांग योग केल्याने आपल्याला अधिक सचेतन आणि स्वस्थ होण्यास मदत होते. कायिक, वाचिक, मानसिक कृतींचे नियंत्रण करण्यास शिकतो. तसेच अष्टांग योग हा शरीर व मनस्वास्थ्याकडून समाधीपर्यंत जाण्याचा मार्ग आहे. चौथा प्रश्न पाहूया, सर्वांगासनाचे कोणतेही पाच फायदे लिहा. उत्तर आहे, रक्ताभिसरण क्रिया सुधारते, हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, स्मरणशक्ती सुधारते, पचनक्रिया सुधारते, लठ्ठपणा, खुरटेपणा, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. हे होते पाच फायदे. पुढचा प्रश्न आहे, नियमित योग सराव केल्यामुळे तुम्हाला कोणते शारीरिक व मानसिक फायदे झाले त्याविषयी तुमचा अनुभव लिहा.
येथे मी तुम्हाला माझा अनुभव म्हणून येथे उत्तर दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या मनानेही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, योगाभ्यास करताना कोणती काळजी घ्यावी? आणि याचं उत्तर येथे सविस्तर दिलेलं आहे. योगासने करण्यासाठी शांत, स्वच्छ व पुरेसा उजेड असलेली जागा निवडावी. जमिनीवर सतरंजी किंवा मॅट पसरावी. सैलसर कपडे घालावेत. शक्यतो अडथळा होईल असे दागिने अंगावर नसावे. सकाळी पोट रिकामे असताना किंवा जेवणानंतर चार तासांनी योगासने करावी. आसनादरम्यान श्वासोच्छवास नेहमीप्रमाणे चालू ठेवावा. धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.